शुभ सकाळ, कशात तुम्ही? आज आपण अंड्याची भाजी बनवणार आहे. पाच अंडी बॉईल करायला ठेवले आहे. दोन कांदे, दोन टोमॅटो, खोबऱ्याचा तुकडा, सात आठ लसणाची पाकळी आणि छोटासा आळं. तेल घालून आता थोडं कांदा लाल करून घेणार आहे. कांदा आणि लसूण, कांदा लसूण भाजून झाला आणि त्यात लवंग, दोन लवंग, अर्धा इंच दालचिनी पण घेतली. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यात दोन चम्मच तेल घालायचं. गरम झालं तेल, कढीपत्ता घालायचा. पेस्ट बारीक केलेली, फास्ट गॅसवर चांगला तेल सुटेपर्यंत अर्धा चम्मच मीठ, पाव चम्मच हळद, दोन चम्मच लाल मसाला आपला घरचा. आता हे तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर ठेवणार आहोत झाकण लावून. आता मी खोबरा बारीक करून घेते. हे बघा, तेल सुटलं. आता थोडंसं पाणी घालून अजून थोडा वेळ ठेवणार गॅसवर. एकीकडे आपण पॅनमध्ये एक चम्मच तेल घालून ही अंडी अशी फ्राय करून घेणार आहे. थोडं थोडं थोडंसं त्यात मीठ घालते, मसाला, स्लो गॅसवर करायचं आहे हे सगळं.
आता तेल सुटलं आहे पाहायला. आता खोबरं घालायचं आहे. असं छानपैकी बॉईल झालं आता ती अंडी सोडायची. आता कोथिंबीर घालायची. थोडा वेळ पाच मिनटं ठेवायचं आहे गॅसवर. थोडं चाकून बघते. छान झालं आहे. तुम्हाला आवडले असल्यास लाईक, शेअर आणि बेल आयकन बटनवर क्लिक करायला विसरू नका. तुम्ही माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.